तुम्हाला ईडीचं भे वाटायला काय?
सरपंचाला हाणायचं मग
ओ सरपंच, ओ सरपंच, तुम्हाला ईडीचं भे वाटायला काय? हा, नाही नाही, फक्त फक्त यायला पब्लिक दाखवायची तिथं, इतकी आमच्या मागे आहे. आ, मतदान तर होणारच नाही तुम्हाला म्हणा.
अरे कोणती अशा कोणत्या
नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले तसे अनेक सर्वे बाहेर येऊ लागले आहेत. आता हे सर्वे किती खरे आणि किती खोटे? हल्ली राजकीय पक्ष कुठलाही फंडा वापरतात हो, त्यामुळे लोक हे अशा सर्वेंना फारशी किंमत देताना दिसत नाहीत. सोशल मीडियावर व्यक्त होणारा कल मात्र नक्की निर्णायक ठरतो, हे या आधीही दिसून आले आहे. सोशल मीडियावर लोक मोकळेपणे व्यक्त होत असतात. राजकारणाची ढासळलेली पातळी, ईडीच्या कारवाया, धमक्या देऊन दुसऱ्या पक्षातले लोक आपल्या पक्षात ओढायचे, अशा सगळ्या घटनांचा परिणाम लोकांच्या मनावर होत असतो. दिसत नसला तरी आतून मोठा असंतोष असतो आणि ती वेळ आली की व्यक्त होत असतो. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि लोकभावना या व्हिडिओतून समोर आलेल्या आहेत.
पहिली लोक येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार व्हायला तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी काम करणारी.
आपण पिशाला असे शहाणे सुधरू देणार ना.
सरपंच या सरपंच कोणी भीत नाही मावशी, या सरपंचाचं काय नाही. हे पोरं ना या सरपंच
राज्यभर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होत असतो. अर्थात हा कार्यक्रम कार्यक्रमापेक्षा रिकाम्या खुर्च्याने अधिक चर्चेला येतो असतो. एकतर सरकारी यंत्रणा राबवून लोकांना या कार्यक्रमाला आणले जाते, त्यात मुख्यमंत्री बोलायला उभे राहिले की लोक उठून आपल्या घराकडे जाऊ लागतात आणि खुर्च्या रिकाम्या होतात. हिंगोली येथील कार्यक्रमावेळी मात्र एक वेगळीच घटना समोर आली आहे. गावागावातून अनेक नागरिकांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी प्रशासनानं नियोजन केलेलं होतं. मात्र हिंगोलीच्या आमला गावात प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एका आजीच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे. शेती पिकत नाही, मालाला भाव नाही आणि आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, अशा प्रश्नांचा शासकीय कर्मचाऱ्यावर भडीमार करीत या आजीबाई चांगल्या संतापल्या. आता शेतकरी सुद्धा हुशार झाले आहेत, पहिल्यासारखे शेतकरी राहिलेले नाहीत. इथल्या सरपंचांना ईडीची भीती वाटत नाही. तुम्हाला फक्त आमच्या मागं किती माणसं आहेत हेच दाखवायचं आहे, म्हणजे पब्लिक पब्लिक. तुम्ही लोकांनी आत्तापर्यंत शेतकऱ्यांचं रक्त प्यायलं आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला आमच्या गावातून एकही महिला येणार नाही, असं या आजीबाई निक्षून सांगत आहेत. बाकीचे लोक देखील विरोधातच बोलताना दिसत आहेत. मतदान तर होणारच नाही तुम्हाला, पण तुम्हाला केवळ गर्दी दाखवायची आहे, असं देखील लोक म्हणताना दिसत आहेत.
येडी होती, आता कोणी नाही. आता शेतकरी पण अशी हुशार व्हायला तर पोरं सोरं. पहिली होती रानगटी काम करणारी.
आपण पिशाला असे शहाणे सुधरू देणार ना.
सरपंच या सरपंचाला कोणी भीत नाही मावशी, या सरपंचाचं काय नाही. हे पोरं ना या सरपंचाला काही करू शकत नाही. नाही
हो, तुम्हाला तुम्हाला ईडीचे भे वाटायला काय?
सरपंचाला हाणायचं मग
हो सरपंच, हो सरपंच, तुम्हाला ईडीचे भे वाटायला काय? हा
लागत नाही ईडी त्या पक्षात येतं.
ज्या
अरे ए मग या बोटाने या बोटाला शेतना ढाकललं, आता ते हायतन थोडी थोडी त्याच्यातली
पक्ष बदलला मग लागला.
नाही बोलला लागलं. हे आली ते काय पाहिजे तू घरी का? तिथं इकडं वाहन बसला रिकामा आणि तू इकडे गावात बसली, बाई नाही जाग्यावर. तिथं सगळी तयारी झाली बायासाठी. चला
गाडी आली की कुठेच बायका, चला की.
चला.
यायला काय आहे का काही आता यायचं?
नाही तिथं आटी सांगायच्यात बायाला महिलाला आटी, तिथं आटी सांगा.
हा नाही नाही, फक्त फक्त यायला पब्लिक दाखवायची तिथं, इतकी आमच्या मांग आहे. मतदान तर होणारच नाही तुम्हाला म्हणा.
अरे खोट्या पे अशा खोऱ्या पेट्या त्याच्या त्या वापर केल्या पाहिजे.
हा,
इतका शेतकऱ्याचं रक्त पियाली तर सगळी शेतकऱ्यावर जगायली तर महाडुळा आणि झाली तर शेतकऱ्याचे तोंड एवढी झाली तर वरायला काम करून करून जाण मार.
कोणी एकही बाई जाणार नाही आमल्यातून, एकही बाई जाणार नाही. गावात वाहन आलं की एस टी आली तर ती फोडणार इथं, गावात नाही काही जाणार, एकही येणार नाही. हा, ती हिडू आमदाराची गाडी फोडली.
बाई बिचारी बाई आली म्हणून पोरा मुठे राहिली. या बाई बिचारी आली तिथं ती काम करायला आणि दुसरा माणूस जरा असता लहान माणूस.
लोकांच्या तर अशा भावना आहेत. तुमच्याही भावना कृपया आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये बिनधास्त मांडा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील जरूर दाबा. एक लाईक करून इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.